कोल्हापुरातील सचिन टीम टॉपर रोलर स्केटिंग academy आणि शिवसमर्थ मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटीच्या वतीनं खुल्या स्पीड स्केटिंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती संयोजक जनार्दन बोत्रे आणि संतोष पवार देसाई यांनी पत्रकार परिषदेत दिली. रविवारी 11 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता रंकाळा तलावाजवळील खराडे कॉलेज परिसरात या स्केटिंग स्पर्धा होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. कोल्हापुरातील आंतरराष्ट्रीय स्केटिंग प्रशिक्षक कैलासवासी सचिन इंगवले यांच्या स्मरणार्थ सचिन टीम टॉपर रोलर स्केटिंग अकॅडमीची स्थापना करण्यात आली आहे. ही सचिन टीम टॉपर रोलर स्केटिंग academy आणि सातारा जिल्ह्यातील तळमावले इथल्या शिवसमर्थ मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या वतीनं भव्य खुल्या स्पीड स्केटिंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती संयोजक जनार्दन बोत्रे आणि संतोष पवार देसाई यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. ही स्केटिंग स्पर्धा रविवारी 11 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता रंकाळा तलावाजवळील खराडे कॉलेज इथल्या संजीवन इंग्लिश मीडियम स्कूल परिसरात होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. ही स्पर्धा बिगिनर, क्वाड आणि इनलाईन प्रकारात होणार असून शॉर्ट रेस आणि लॉंग रेस अशा दोन्ही पद्धतीनं सर्व वयोगटांसाठी आयोजित करण्यात आली आहे, असं त्यांनी नमूद केलं. जास्तीत जास्त स्पर्धकांनी या स्केटिंग स्पर्धेचा लाभ घ्यावा, असं आवाहन यावेळी करण्यात आलं. यावेळी विनायक निकम, दिलीप यादव, प्रमोद मेहता आणि धर्मेंद्र चव्हाण उपस्थित होते.